नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये. नगर दक्षिणची लढत सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी होत असून ही लढत रंगतदार होणार आहे. या लढतीमध्ये आता रंग भरला असून कालच या मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब थोरात यांनी सभा घेतली असून आता नगर दक्षिणच्या लढतीमध्ये खरी रंगत भरत आहे आणि इथून पुढं राजकारणाचं वातावरण बदलत जाईल, लोक आपली मतं जमवत जातील आणि नक्की कोण उमेदवार निवडून देतील याच्यासाठी आपण मागोवा घेतोय. आज आपण आहोत पारनेर तालुक्यातील ढोकेश्वर टाकळी या ठिकाणी आपण आहोत. येथील नागरिकांशी संवाद साधू, नक्की त्यांची पसंती कोणाला आहे, नरेंद्र मोदींना आहे की शरद पवारांच्या उमेदवारांना आहे, त्यांचं निलेश लंकेंबद्दल काय मत आहे, त्यांचं सुजय विखेंबद्दल मत काय, काही ग्रामस्थ आहेत, काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं तुमचं?
मी तसा टाकळी ढोकेश्वर गटामध्येच येतो, पण माझं गाव कर्जुले हरेश्वर आहे.
जी सरकार आहे, सरकारच्या ज्या योजना आहेत, सरकारची धोरणं आहेत, त्याच्यावर समाधानी आहात का तुम्ही?
नाही.
का बरं?
काय केलंय सरकारने? काहीच नाही केलंय.
तुमचे जे खासदार आहेत सुजय विखे, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, आम्ही अजिबात सहमत नाही.
का बरं?
आज आपण बघत असाल शेतीची अशी अवस्था आहे. त्यांचे वडील दुग्ध विकास मंत्री आहे, पण दुधाचा भाव महाविकास आघाडीच्या काळामध्ये 32-35 रुपये होता, आज त्यांच्या काळामध्ये 22-23 रुपये, तेवढा पण नाही तसं बघितलं तर. कांद्याची निर्यात बंदी आहे, तर आपणच बघा ना, का त्यांना मतदान करायचं?
मग त्यांच्या विरोधात निलेश लंके, त्यांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे, तर निलेश लंकेंचं काम कसं आहे?
तसं बघितलं तर आहे ना, लोकांच्या मध्ये मिसळणारा माणूस आहे. तुम्ही कोणतंही काम करा, सांगा, करणारा माणूस आहे आणि चांगला माणूस आहे, असं आमचं मत आहे. आता संधी दिली तरच काहीतरी होणार ना.
बाबा, सरकारवर खुश आहात का?
मी खुश आहे सर.
का बरं खुश आहे?
चांगले सरकार आहे ना. आज सरकार.
कोणतं सरकार आहे?
मोदी सरकार.
मोदी सरकारवर खुश आहे का?
हा.
काय काय दिलं मोदी सरकारने तुम्हाला?
मोदी सरकारने गोरगरिबांची चलन पोट चालवलेली आहे. त्यांनी जिथं 600 रुपये महिना हे सरकार देत होतं, ते आता 1500 रुपये त्यांना देते. त्यांचं जीवन चांगल्या पद्धतीने जगते.
आता निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
हा.
सुजय विखे मोदींच्या बाजूने आणि त्यांच्या विरोधात निलेश लंके शरद पवारांच्या बाजूने.
ओळखी ओळखी ती.
मग कोणाच्या बाजूने जातील लोक?
मी विखे.
विखेंच्या.
इथे 50 ते 60% ज्या माणसं आहेत तिथे.
कुठं इथं? निलेश लंकेंचा तालुका आहे हा, त्यांना मतदान नाही होणार का इकडं?
एवढं नाही होणार.
एवढं नाही होणार. बाबा, खुश आहे का तुम्ही सरकारवर खुश आहे?
हो.
का बरं?
त्यांनी सगळ्या सुविधा आम्हाला दिलेल्या आहेत.
काय सुविधा दिल्यात?
मला घर दिलंय.
शेतीचा पैसा दिला आहे, सगळं काय व्यवस्थित दिलेलं आहे.
शेतीमालाला बाजार नाही शेतकरी म्हणतायत.
शेती आमचे पडी कपाडांना पण आम्हाला पैसे मिळतात ना.
सुजय विखेंना का निलेश लंकेंना कोणाला मतदान करायला?
सुजय विखेला करणार.
बाबा, निवडणूक लागली माहितीये का?
हा.
सुजय विखे आणि निलेश लंके अशी लढत होती, मग कोणाला मतदान करतील लोक?
आता काय माहिती का?
चर्चा येत असेल ना काना कोणाची?
आपलं काय मय पांगळा झालोय घरी, मग घराच्या बाहेर नाही निघत मी.
सरकारवर शेतकरी खुश आहे का?
नाही ना, त्यांना ते जात मालाला पैसे कुठं मिळतात?
नाही मिळत मालाला पैसे, मग नाराज आहे का शेतकरी?
शेतकरी नाराज नाही म्हणतात भाऊ. म्हणतात मग आपल्याला काय.
मग आता सुजय विखे सरकारच्या बाजूने, सरकारच्या विरोधात निलेश लंके, तर मग कोणाबरोबर जातील लोक? काय चर्चा आहे?
याच्या बरोबर जाणार.
विखेंबरोबर जातील, विखेंबरोबर जातील म्हणतात. ढोकेश्वर टाकळीमध्ये आपण आहोत, अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, त्यांचं म्हणणं काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मग तुमचं गाव कोणतं?
नमस्कार, मी वारणवाडीचा आहे.
सरकार जे आहे मोदी सरकार, राज्यातलं शिंदे सरकार, यांचा जो कारभार आहे, यांच्या ज्या योजना आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सरकारचा विषय बोलायला जर गेलं तर ग्रामीण पट्ट्यामध्ये आपल्या आता हे नगर दक्षिण जो लोकसभा आहे याच्यामध्ये ह्या विखेच्या दबावांना लोक बोलत नाही सध्या. हे काय करतात, तालुक्यातले चार पुढारी हातात धरतात, त्यांना वापर करतात, सामान्य गरिबाचा काहीच विचार करत नाही. स्वतः माझी मंडळी विखे साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये नेली होती, हात फ्रॅक्चर झाला होता आणि ऑपरेशन प्रकरण बसायच्या अगोदर आपल्याला मेडिसिन घ्यावं लागतं, म्हणून मी 10,000चे मेडिसिन घेतले. ते म्हटलं ऑपरेशन झाले तुम्हाला पैसे देऊ. मी 3 चक्रा मारल्या, सर्व PN ला फोन लावले, माझ्याकडे सर्व सुयदादांच्या PN चे नंबर आहेत. 3 लोणीला चक्रा मारून सुद्धा एकही रुपया दिला नाही. मी म्हटलं मग प्रकरण तुमचं केवढ्याचं बसवलं ते तरी दाखवा. हो, हात फ्रॅक्चर झाला ना, तुम्ही म्हणता पैसे तुमचे उरते नाही तर मग
महात्मा फुले जीवन आरोग्य योजनेमध्ये का?
हा प्रकरण बसवलं, हात फ्रॅक्चर झाला, पण मग आपले जे अगोदर प्रकरणाच्या अगोदर रोख पैसे जातात मेडिसिनला, ते आपल्याला रिटर्न भेटायला पाहिजे ना, ते सुद्धा दिलं नाही. आणि इकडे लोकांना सांगतात आम्ही लय उपचार करतो, आम्ही लय असं करतो, काही गरिबांसाठी काय नाही, लूटमार चालू आहे उलट. खरोखर जर समाजाचा त्यांनी चांगला जर विचार केला असता तर ह्या नगर दक्षिणमध्ये त्यांना प्रचार करायची सुद्धा गरज नसते. आज लोक दबावाखाली आहेत.
म्हणजे दबाव कुणाचा आहे नक्की?
विखे साहेबांचा.
पण ते तिकडे राहतात, त्यांचा कसा आहे दबाव इकडे?
हा, प्रत्येक नगर जिल्हा त्यांच्या सध्या दबावाखाली ना, मोठमोठाले जे पुढारी आहेत ना त्यांच्या दबावाखाली असतात. आता आमच्या ढोकेश्वर टाकळी गटातले जाते सर आहेत मोठे, दबावाखालीच आहेत. कोरडे दबावाखाली, सुजित पाटील दबावाखाली. हे मोठाले लोक काय करतात आमच्या जिल्हा तालुक्यामध्ये, फक्त यांना मालाची माल भेटला यांना खाल्ल्या सामान्य मतदाराचं काही घ्या ना, पूर्ण परिसरामध्ये तुम्ही बाहेर घ्या. सामान्य कार्यकर्ता आहे निलेश लंके, गरिबाचा कार्यकर्ता आहे. आज या कोरोनाच्या काळात स्वतः माझी आई किंवा हॉस्पिटलला घेतली नाही, इथं पण घेतली नाही. मी ओमिनीत भाळवणी कोरोना सेंटर माझ्या अंगावर काटा येतो सांगताना. आईला नीट करून आजही आई माझी जिवंत आहे, आजही आई लंके साहेबाला मतदान करेल अशी परिस्थिती. सामान्य कार्यकर्ता आहे.
तुमचं नाव काय?
भाऊसाहेब धोंडीबा चौधरी, शेतकरी मी इथे.
म्हणजे तुमची पसंती निलेश लंके येणार आहे?
हा, निलेश लंके साहेबांना आमच्या तालुक्यातला आहे आणि आम्हाला शेवटी तालुक्याचा माणूस हा आमच्या तालुक्याला अजून खासदारकीचं गुलाबराव सोडून तिकीटच कोणाला भेटलं नव्हतं.
गाव कोणतं तुमचं?
बोंद्रे.
सरकारवर खुश आहात का?
हो.
काय योजना भेटल्या सरकार?
काय ते नाही सांगता यायचं.
नाही सांगता येत. निलेश लंकेचं काम चांगलं आहे का सुजय विखेंचं?
सुजय विखेचा संपर्कच नाही आपले असं.
का बरं?
काय ते तिकडे एवढं लांब म्हणल्यावर त्याचं करायचंच का?
पण ते खासदार आहेत ना तुमचे.
नाही नाही, आम्ही निलेश लंके चालवणार इकडे.
का बरं निलेश लंके चालवणार?
सुजय विखेचा काय विषय, ते काय इकडे काय करणार ते इकडे काय?
आपण लोकांनी निवडून दिले ना त्यांना मागच्या वेळेस. मोदी सरकारकडून येते, मोदी साहेब आहेत त्यांच्या पाठीशी, मोदी साहेब प्रचार करायला पण येतील, त्याचा फायदा होईल ना त्यांना.
काय मग नाही सांगता येत मला.
नाही सांगता येत. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू, त्यांची मतं जाणून घेऊ. बाबा, गाव कोणतं?
वडगाव.
सरकारवर खुश आहात का?
हा.
सरकार जे मोदी सरकार, शिंदे सरकार, त्याच्यावर समाधानी का?
हा, हाय हाय.
खासदार कोण आहे तुमचे?
हे विखे पाटील.
आता परत निवडणूक लागली, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके. सुजय विखे नरेंद्र मोदींच्या पक्षांकडून आणि शरद पवारांच्या पक्षाकडून निलेश लंके, तर कोणाची चर्चा आहे?
आता काय सांगता नाही येत बुवा ते.
चर्चा चालू असते ना, कोण निवडून येईल अशी चर्चा आहे.
आता काय नाही, तसं काय नाही सांगता येत, त्या बाजार नाही काय.
तुमचा व्यवसाय काय?
आम्ही काय अशी मजुरी करतो, बेगारी का मग काय.
मग सरकारचं काय योजना बिजना भेटल्यात का?
भेटायचं काही नाही, म्हणजे असं दोन्ही आहे, गरिबासाठी काहीच नसतंय, फक्त चांगल्यांकरताच असते.
पण गरीबाचं मत आणि श्रीमंताचं मत सारखंच त्याला आहे ना व्हॅल्यू आहे.
हा आहे ना, मतदानाला हक्क आहे आपलं, कोणाला वाटेल त्याला देऊन टाकायचे, ठेवायचे.
तुमच्या गावाचं गाव जे आहे, गावचं परिसर आहे, कोणासोबत जाईल? लंकेंसोबत जाईल का विखेंसोबत जाईल?
आता दोन्ही काही बी होणारच.
काहीच नाही.
दुष्काळ झाला सध्या काही.
शेतकरी खुश आहे का मोदी सरकारवर?
आता सध्या मोदी सरकार शेतकरी खुश नाही सर.
नाही.
हो.
आता त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत होईल का?
त्याचा परिणाम थोडा होईल, थोडा काही ना काही, कारण कसं आहे, शेतकरी 99% शेतकरी नाराज झाला आहे.
शेतकरी
कारण कसं आहे, दुधाला भाव नाही, प्लस कांद्याला भाव नाही, त्याच्यामुळं.
आता शेतकरी सुजय विखेंसोबत जातील की निलेश लंकेंसोबत?
नाही सांगायचं सर.
चर्चा कोणाची?
सध्या हवा सध्या निलेश लंके साहेबांची.
हवा निलेश लंके.
हो.
तुमचं गाव कोणतं?
मी अकोळनेरचा आहे.
तालुका? तुमच्याकडे कोणाची हवा आहे, सुजय विखेंची की निलेश लंकेंची?
तसं टफ आहे दोघांचं पण.
टफ आहे. पण जे सरकार, मोदी सरकारची जी धोरणं आहेत, मोदी सरकारने जे काही महत्वाचे निर्णय घेतलेत, काही जी धोरणं राबवलेत, त्याच्याबद्दल लोक समाधानी आहेत का?
आता शहरी वर्गांचा विचार जर केला तर शहरी वर्ग खुश आहे, ग्रामीणचा विचार जर केला तर शेतकरी वर्ग नाराज आहे.
आता नगरमध्ये शरद पवार, आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात यांची सभा झाली काल, त्याच्यानंतर काही वातावरणात बदल वाटतोय का सुजय शहरी वातावरणामध्ये?
नाही, त्याबद्दल नाही कल्पना अजून काही.
नाही का? तुमचं गाव कोणतं?
नमस्कार, मी नेवासा.
नेवासा. कोणाची हवा आहे नेवासा?
नेवाशाला आमच्याकडे तरी भाऊसाहेब वाकचौरे यांची सभा आहे.
भाऊसाहेब
आलेत, पण 80% लोकांना सदाशिव लोखंडे कशी दिसतात हे अजून माहीतच नाही.
पण विखे पाटील यांचा प्रचार करणार आहेत ना लोखंडेचा?
कुणीही जरी केलं तरी प्रत्यक्ष उमेदवार आतापर्यंत लोकांनी बघितलंच नाही. 10 वर्ष खासदार असताना ते निवडून आलेत, त्यावेळेसही मोदी लाटेत निवडून आलेली होती, पण प्रत्यक्ष त्यांनी कधी ग्रामीण भागात कधी फिरकलेच नाही. कधी कुठल्या एखाद्या कार्यक्रमाचा उद्घाटनाचा फोटो नाही किंवा कधी एखाद्या ठिकाणी असं व्हिजिट येणार, एखादा कार्यक्रम होणार, एखादा मंत्री येणार, असं आतापर्यंत 10 वर्षात कधी चित्रच निर्माण झाले नाही.
त्यामुळं
त्याच्यामुळं लोक म्हणजे डायरेक्ट
उद्धव ठाकरेंना सहानुभूती का वाकचौऱ्यांवर सहानुभूती?
मूळ लोखंडीवर प्रचंड नाराज आहे.
लोखंडेवर नाराजी? तुमचं गाव कोणतं?
मी भातोडी पारगाव, तालुका नगर.
खासदार कोण आहे तुमचं?
आमच्याकडे सुजय विखे पाटील.
कसं आहे वा विखेंचं काम?
विखेंचं काम तसं पाहायला गेलं तर आमच्या गावात 5 वर्षात एकदाही तो आला नाही, म्हणजे साहेब आले नाहीत.
मग आता परत ते निवडणुकीला सामोरे जात आहेत, परत मतं मागायला येतील. विखे विरुद्ध लंके अशी लढत होती. नगर दक्षिणचं राजकारण खूप तापलंय. विखे पाटील आमच्या पत्रकारांवर पण राग काढतायत, म्हणजे इथपर्यंत राजकारण तापलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, विखे की लंके कुणासोबत जाईल जनता?
नाही, आता आमचा तालुका तसं पाहायला गेलं तर 60% निलेश लंकेच्या मागेच आहे आता. आणि मी स्वतः पण निलेश लंकेचा म्हणजे फॅन आहे. मी
का बरं लंकेंचे फॅन आहे तुम्ही?
आतापर्यंत साहेब काय आलंय, मला जेव्हापासून मतदानाचा हक्क आहे तेव्हापासून मी भाजप शिवसेनेला सोडलं नाही कधीच. पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये मी भाजपवर नाराज आहे आणि 100% मी निलेश लंकेचं काम.
भाजपवर का नाराज आहे?
कारण शेतकरी वर्ग खूप नाराज आहे. मी स्वतः एक शिक्षक असून एक शेतकरी आहे, पण माझे जे काही माझ्या शेतामध्ये जे काही पिकं होतात त्या पिकाचे आज काय म्हणतो आपण ते खर्च सुद्धा निघून नाही राहिला. म्हणजे सरकारचं, केंद्र सरकारचं जे काही धोरण आहे, कांदा असेल किंवा ऊस असेल किंवा सोयाबीन असेल, तर त्या सर्व शेतपिकांसाठी हे केंद्र सरकारचं चुकीचं धोरण आणि त्याच्यामुळं हा जो काही शेतकरी काय झालेला आहे मेटाकुटीला आलेला आहे. आणि तसं पाहायला गेलं तर शेतकरी पार खड्ड्यात गेला असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही.
त्याचा फटका बीजेपीला बसेल
100%.
तुमचं गाव कोणतं?
टाकळी ढोकेश्वर.
खासदार कोण आहे?
खासदार आता सध्या सुजय विखे, पण आता लंके साहेबांना तिकीट भेटले.
सुजय विखे, निलेश लंके असे लढत होते, पण सुजय विखे 5 वर्ष खासदार आहेत तुमचे, त्यांची काही कामं माहिती आहेत का तुम्हाला?
आम्ही त्यांना कधी बघितलेलंच नाही आतापर्यंत. सुजय विखे कधी आमच्या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत बघितले नाहीत. आणि मोदी सरकारचं तर तुम्हाला मी सांगू का, ते जे म्हणतात ना 400 पार, 400 पार म्हणजे हे गणित फक्त ज्याला कळेल ना त्यालाच कळेल.
मोदी सरकारचं काम कसं आहे?
मला तर कळलेलं आहे, बाकीचं तर मी नाही सांगू शकत जनतेला.
काय कळलंय तुम्हाला?
मला एवढंच कळलं की जे 100 रुपये लिटरचं पेट्रोल आहे ना ते 400 रुपये लिटर होणार आहे, आणि जी 400 रुपयाची टाकी 1000 रुपयाला गेली ना ती 4000 रुपये होणार आहे. आणि जे गरीब गरीब जनता, जी सायकलवर चालणारी जनता होती, ती जी मोटरसायकलवर चालती ना ती जनता पायी चालली पाहिजे, हेच त्यांचं धोरण आहे. गरीब गरीब जनतेचं नाव घेतात आणि त्यांना बदनाम बरबाद करायच्या मागे आहे सरकार, बाकी काही आम्हाला नाही त्या सरकारबद्दल.
एवढा रोष काय आहे तुमचा?
आमच्यासाठी त्या सरकारने आतापर्यंत काहीच केलं नाही, कारण की शेतकरी पूर्ण मातीत घातले. आणि मी एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे. शेतकरी खूप कष्ट करतात, खूप कष्ट करून पण त्यांना जर त्याचं सीज, अहो तुम्ही विचार करा ना, 6000 रुपये शेतकऱ्यांना देतात आणि डबल इकडून काढून घेतात. शेतकऱ्यांच्या मालाला बाजार भाव कमी, बी बियाणं घ्यायला गेलं तर जास्त महाग. 500 रुपयाची इऱ्याची पिशवी आता 1400 रुपयाला झाली, त्यात पण 1.5 किलो कमी विर्या केलाय. तुम्ही हा विचार करा ना, सगळे फर्टिलायझर कंपन्या सरकारच्याच आहे आणि सरकार जर त्याचाच फायदा बघू शकतो, त्याच्या कार्यकर्त्यांचाच फायदा बघू शकतो, तर जनतेसाठी काय करू?
तुमच्या भागात चर्चा कोणाची, विखेंची का लंकेंची?
आमच्या भागात लंकेंची, आणि आम्ही लंके साहेबांसोबत आहे, कारण मी स्वतः कोविड अनुभवला, मी स्वतः जालन्यापासूनचे पेशंट कोविडला घेऊन गेलेली आहे, मी स्वतः तिथंच होते कोविड सेंटरला.
का बरं लंकेंसोबत आहात?
एक आईला जर एका मुलाने गेटवर आणून सोडलं ना तर बरं झालं हे बघायला सुद्धा मुलं येत नव्हती. आम्ही स्वतः फोन करून त्यांना बोलवायचं का तुमचं पेशंट बरं झालंय.
लंकेंचे विरोधक म्हणतात त्यांनी जाहिरातबाजीच केली, उपचार कमी केला.
जाहिरातबाजी हे चुकीचं आहे. जाहिरातबाजी तर सगळेच करतात, मग कोण जाहिरातबाजी करत नाहीये? आणि दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपण स्वतः काय केलं पाहिजे हे महत्वाचं आहे, बरोबर की नाही साहेब?
अजून काही नागरिकांशी बोलू आपण. गाव कोणते?
का सर?
सरकारवर खुश आहात का? मोदी सरकारवर?
हा.
मोदी सरकारवर समाधानी आहात का?
हा, समाधान आहे.
काय योजना वगैरे भेटल्या का सरकारच्या? काय
हा, सरकारचे आता हे आम्हाला PM किसानचे पैसे वगैरे मिळतात.
मिळतात? शेतामध्ये काय?
शेतामध्ये आता कांदा आहे, काय काढलाय कांदा?
कांद्याला बाजार आहे
नाही, कांद्याला बाजार नाही सध्याला.
का बरं बाजार नाही?
बरं, काय सांगतात बाजार तर आहे.
निर्यात बंदी केली म्हणून का?
हम्म.
आता निवडणूक लागली, ते राजकारणी लोक येणार तुमच्याकडे मत मागायला. सुजय विखे भाजपाकडून, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निलेश लंके, तर तुमच्या गावात कुणाची चर्चा आहे?
लंके साहेब.
का बरं लंके?
लंके साहेबांनी आमच्याकडे कामं केले.
काय कामं केली?
रस्त्याचं काम केलं.
सुजय विखेंनी पण कामं केलं म्हणतात, तुमच्या भागात नाही झाली?
सुजय विखेने आमच्या भागात काहीच काम नाही केलं.
काहीच नाही केलं.
काहीच नाही.
का बरं?
आता काय माहिती भाई.
त्यांचे कार्यकर्ते नाहीत का तुमच्या गावात?
कार्यकर्ते नाही.
त्यांचे कार्यकर्ते पण नाही गावात.
नाही, कार्यकर्ते.
अजून काही लोकांशी बोलण्याचं. कोणतं गाव आहे तुमचं? तुमचं गाव?
यांचं आमचं एकच गाव.
खासदार कोण आहे माहिती आहे का?
काय नाही सांगते.
आमदार कोण होतं?
आमदार नाही सांगते.
निवडणूक आली ती तरी माहिती आहे का?
नाही नाही, जे एखादं म्हणलं का तुमच्यासारखं हे आज याला मत द्यायचे, त्याला द्यायचे.
नाही मग. का बरं असं?
मग काय घेतं आपण जर त्याच्या नाही ते राजकारणातच नाही काय हे कुपन बरं मग घ्या, पहा विचार
राजकारणात
आमच्या गावचेच आहे, पण काय एवढे सांगायचे.
सांगा तुम्हाला काय.
अजून काही नागरिकांशी बोलू. तुमचं गाव कोणतं?
नाही, माझं ताशी पण मला प्रतिक्रिया नाही द्यायची कुठे.
का बरं? पण सरकारच्या धोरणावर तर बोलाल ना.
नाही, धोरणावरही नाही बोलायचं कशावर बोलायचंच नाही.
सरकारचं धोरण कसं आहे? बोलायचंच नाही. आपण टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी होतो. निलेश लंके यांचा विधानसभा मतदारसंघ आहे, निलेश लंके यांचा तालुका आहे. या तालुक्यातील नागरिकांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न केला. सुजय विखे की निलेश लंके कोणाला साथ देणार या भागातील लोक, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. Video journalist Vilas Borse, Sandeep Khale, Dhokeshwar Takli, Ahmednagar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.